स्वामी महाराज म्हणतात तुमची चांगली वेळ येण्यापूर्वी मिळतात हे अकरा शुभ संकेत नमस्कार मित्रांनो या जगात कोणाला श्रीमंत व्हायचे नाही अस की महालक्ष्मी ही धनाची देवी आहे असे म्हणतात की देवी लक्ष्मी ज्या घरात वास करते त्या घरात कधीही धन आणि धान्याची कमतरता भासत नाही जीवनात सदैव सुख शांती राहते देवी लक्ष्मीची पूजा करण्याबरोबरच दररोज भगवान विष्णूची पूजा केल्याने घरात धनसंपत्ती येते माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू यांच्या कृपेने धन आणि ऐश्वर वाढी बरोबरच माणसाचा मानसन्मानही वाढतो अशा लोकांची कीर्ती चारही दिशांना पसरते ज्योतिषशास्त्रात असे म्हटले आहे की ज्या व्यक्तीवर माता लक्ष्मी कृपा करते त्याला जर पैसे मिळण्याची शक्यता असेल तर त्याला आधीच काही शुभ चिन्हे दिसू लागतात जर तुम्हाला ही अशी काही चिन्हे दिसली तर समजून घ्या की तुमच्या सोबत काहीतरी चांगले घडणार आहे तर जाणून घेऊया की अशी कोणती लक्षणे आहेत पहिला संकेत आहे तो म्हणजे जर तुमच्या घरात अचानक काळ्या मुंग्या दिसल्या वर्तुळ बनवून त्यांनी काही खायला सुरुवात केली तर समजून घ्या की तुमच्या घरात महालक्ष्मीजींचे आगमन होणार आहे जर त्यांनी त्यांचे घर केले तर हे एक असे लक्षण आहे की तुमच्या जीवनात बदल होणार आहे जो तुमच्यासाठी फायदेशीर असेल तुमच्या कुटुंबासाठी शुभ असेल परंतु याचा अर्थ असा नाही की तुम्ही त्यांना तुमच्या घरी येण्यासाठी आमंत्रित कराल मुंग्या अशाच अनिश्चित काळासाठी येत राहतात जेव्हा तुम्हाला स्पष्ट दिसेल किंवा त्यांचे आगमन केवळ जीवनात बदल घडवून आणण्यासाठी होत असल्याचे समजेल त्यामुळे त्यांच्या स्वागतासाठी पीठ तुमच्या देवाला कळेल की तुमच्यापर्यंत सकेत पोहोचला आहे मग मुंग्या आपोआप परत येतील दुसरा संकेत आहे तो म्हणजे पक्ष्यांना आपली घरती झाडावर बनवत असली तरी आजच्या काळात अपुऱ्या जागेमुळे पक्षी घराच्या खिडक्या किंवा एखाद्या कोपऱ्यात घरटी बनवतात अनेक वेळा पक्षी त्यांचे आपल्या घरी बनवतात किंवा मधमाशा देखील पोळे आपल्या घरी बनवतात परंतु घरात कोणाचे असणे बनवणे इत्यादी देखील शुभ आणि अशुभ सकेत देतात वास्तुशास्त्रात पक्षी किंवा कीटकांचे घरटे बनवण्याबाबत शुभ आणि अशुभ चिन्हे सांगितली जर तुमच्या घरात एखाद्याने किंवा पक्षाने घरटे बनवले असेल तर जाणून घ्या ते तुमच्यासाठी शुभ आहे आणि आता तुमच्या घरात महालक्ष्मीचे आगमन होणार आहे तिसरा संकेत आहे तो म्हणजे सामान्यतः लोकांना घरामध्ये पाल दिसली की लगेचच आपण तिला घराबाहेर काढण्याचा प्रयत्न करतो परंतु खूप कमी लोकांना हे माहीत असेल की घरात पाल दिसणे शुभ मानले जाते खास करून जर तुम्हाला पाल घराच्या मंदिराजवळ दिसली तर ते आणखी भाग्यवान असतील कारण ते तुम्हाला चमत्कारिक परिणाम देईल सामान्यतः असे दिसून येते की लोक तिला चांगले मानत नाहीत आणि तिला हाकलून देतात पण अचानक पाल दिसणे खूप शुभ शुभ मानले मानले जाते जाते जर ती घराच्या मंदिरात दिसली तर ते अधिक हे महालक्ष्मीच्या आगमनाचे लक्षण आहे जर पाल एखाद्याचा पाठलाग करताना दिसली तर ते घरातील प्रगतीचे लक्षण आहे तसेच तुळशीच्या रोपामध्ये पाल दिसणे खूप शुभ मानले जाते हे अमाप संपत्ती मिळण्याचे लक्षण आहे चौथा संकेत आहे तो म्हणजे जेव्हा आपल्या हातापायाला खाज येते पण तेव्हा आपण त्याकडे दुर्लक्ष करतो तर घरातील वडीलधारी मंडळी नेहमी सांगतात कि हातापायांना खाज येण्यामागे काही शुभशुभ चिन्हे दडलेली असतात परंतु शास्त्रांनुसार हातावरील खाज तुम्हाला सांगतात कि लवकरच तुम्हाला धनलाभ होण्याची शक्यता आहे पण नेमका कोरता हातात खाज येणे शुभ आहे जर कोणाच्या डाव्या हाताला वारंवार खाज येत असेल तर हे शुभ लक्षण आहे आणि याचा अर्थ असा आहे की तुम्हाला लवकरच धनाच्या संबंधित काही चांगली बातमी मिळू शकते हाताला खाज येणे हे धन लाभाचे लक्षण आहे हा धनलाभ कोणत्याही माध्यमातून होऊ शकतो त्यामुळे जेव्हा जेव्हा डाव्या हाताला खाज येते तेव्हा समजून घ्या की तुमचे चांगले दिवस येणार आहे पाचवा संकेत आहे तो म्हणजे जर स्वप्नामध्ये तुम्हाला झाडू घुबड बासरी हत्ती मुंगूस शंख नाग गुलाब तारे दिसले तर समजून जा की माता लक्ष्मी तुमच्यावर खूप खुश आहे आणि लवकरच तुम्हाला खूप मोठा धनलाभ होणार आहे सहावा संकेत आहे तो म्हणजे सकाळी उठल्याबरोबर आणि संध्याकाळी शंखाचा आवाज आला तर ते महालक्ष्मीच्या आगमनाचे लक्षण आहे सातवा संकेत आहे तो म्हणजे जर घराच्या बाहेर गेल्यास तुम्हाला ऊस दिसला तर हे देखील पैसे मिळण्याचे लक्षण आहे आठवा संकेत आहे तो म्हणजे घुबड हे लक्ष्मीचे वाहन मानले जाते घुबडा आपल्या समाजात अनेक प्रकारच्या समजुती प्रचलित आहे घुबडाला राजा म्हटले जाते शकुन शास्त्रानुसार घुबड दिसणे अनेक ठिकाणी शुभ आणि वाटेत तुम्हाला घुबड दिसला तर ते धन मिळण्याचे सकेत आहे नववा सकेत आहे तो म्हणजे जर तुम्ही काही कामासाठी बाहेर जात असाल आणि वाटेत कुत्रा काहीतरी खाताना तुम्हाला दिसत असेल तर तुम्हाला खूप पैसे मिळतील माता लक्ष्मीचे लवकरच तुमच्या घरी आगमन होणार आहे दहावा सकेत आहे तो म्हणजे जर तुम्हाला सकाळी सकाळी बाहेर पडल्यावर कोणीतरी झाडू मारताना दिसल्यास हा देखील आणि बऱ्याचदा असे दृश्य तुम्हाला दिसत असेल तर समजून घ्या तुमच्या आयुष्यात खूप मोठा धनलाभ होणार आहे तुम्हाला कुठून तरी नक्कीच पैसे मिळणार आहेत जर तुम्हाला पहाटे कोणीतरी घर झाडताना दिसले तर हा असा संकेत आहे की तुम्ही खूप श्रीमंत होणार आहात अकरावा संकेत आहे तो म्हणजे स्वप्न पाहणे ही एक सामान्य प्रक्रिया आहे बरेच लोक स्वप्न पाहतात विशेषत लोकांना रात्री जास्त स्वप्ने पडतात काही स्वप्ने वाईट असतात काही चांगली असतात आणि काही खूप भीतीदायक असतात जी जीवनावर महत्वपूर्ण प्रभाव पाडतात तुमची शुभ आणि अशुभ चिन्हे घेऊन येतात अनेक जणांनी स्वप्नात स्वतःला झाडू मारताना किंवा झाडताना पाहिले असेल तर हे खूप चांगले लक्षण मानले जाते हिंदू धर्मात झाडूला विशेष महत्व आहे झाडूचा अनेक शुभ आणि अशुभ चिन्हांशी संबंध आहे जर तुम्हालाही अशी स्वप्न दिसली तर हे देखील एक लक्षण आहे की तुम्हाला लवकरच कोणत्या ना कोणत्या मार्गाने पैसे मिळणार आहेत तर मित्रांनो आपल्याला ही माहिती आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब चॅनेल नक्की करा श्री स्वामी समर्थ